नमस्कार मित्रांनो, मी गणेश वानकर, ignite agricos या आपल्या YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. MPSC ने कृषी भरतीची परीक्षा घेतली आणि निकाल लावायचं जे आहे तर ते विसरून गेलेत आणि उमेदवार इतक्या टेन्शनमध्ये ना उमेदवारांना नवीन जॉब करता येते ना त्यांना दुसरी परीक्षेचा अभ्यास करावा ते समजत नाहीये. आणि प्रत्येकाला वाटलंय की माझा चांगला स्कोर आहे, डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न मध्ये मी चांगले उत्तर लिहिलेत, माझं सिलेक्शन होऊ शकतं. तर असे बरेच उमेदवार आहेत आणि त्यांचा परीक्षेचा निकाल अजूनही लागलेला नाही. बघा, कृषी सेवा मुख्य परीक्षेचा निकाल रखडला, वेळापत्रक केवळ कागदांवरच. 7 महिन्यांपासून विद्यार्थी जे आहे तर ते प्रतीक्षेत पाहायला मिळतात. जर आपण याची एक टाइमलाईन पाहिली तर आपल्याला काय दिसतं बघा, 29 डिसेंबर 2023 ला वय वाढ मिळावी याच्यासाठी एकदम गाजावाजा करून MPSC ने संयुक्त पूर्व परीक्षा 2024 घोषित केली. परंतु सुरुवातीला कृषीच्या जागाच टाकल्या नाही, कारण की घाईघाईमध्ये काढली होती. त्याच्यानंतर 26 सप्टेंबर 2024 ला विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर 258 कृषी पदांचा समावेश करण्यात आला. त्याच्यानंतर 1 डिसेंबर 2024 ला जाहिरात झाली, म्हणजे विचार करा एका वर्षानंतर परीक्षा झाली प्रिलिम ती पण. त्याच्यानंतर 18 मे 2025 ला काय झाली, मुख्य परीक्षा झाली. ऑक्टोबर 2025 ला निकाल येणार होता. उमेदवारांना वाटलं की आपली दिवाळी लय गोड होणार आहे, परंतु निकाल आयोगाच्या अपेक्षित नाही. आणि 16 डिसेंबर 2025 सध्याची परीक्षा होऊन 7 महिने झाले तरीही अजून निकाल जो आहे तर तो इथं जाहीर झालेला नाही आहे. सद्यस्थितीत जर पाहिलं निकालामध्ये 7 महिने उलटून गेले, अजूनही निकाल जाहीर नाही. इतर परीक्षांचे जसं की तुम्ही राज्यसेवा बघा, वनसेवा बघा, इंजिनिअरिंगच्या परीक्षा बघा, यांचे रिझल्ट जे आहेत तर ते लागून गेलेले आहेत, काहींच्या मुलाखती पूर्ण झाल्या, परंतु मात्र कृषी सेवेचे विद्यार्थी अजूनही वेटिंगवर आहेत. मग याच्यामध्ये आयोगाने स्पष्टीकरण काय दिलेलं आहे? अधिकाऱ्यांच्या मते प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे, निकाल जाहीर होईल. मग आता तुमचा अंतिम टप्पा कधी येणार आहे? मुलांचा अंतिम येऊन लागलं त्यांचं. आता याचा तोटा काय होतो मित्रांनो या निकाल न लागण्याचा? बघा, IBPS ने नुकतंच जे आहे तर ते एक सांगितलं की आम्ही परीक्षेमध्ये हे बदल जे आहेत तर ते करणार आहेत. IBPS ला एक गोष्ट कळाली, सरकारला एक गोष्ट कळाली, काय होतं, निकाल तुम्ही लावण्याला जेवढा उशीर केला अधिकारी लेवलचा तर ते उमेदवार काय करतात, कर्मचारी लेवलच्या परीक्षा देतात आणि ते पास होतात. त्या पास होण्यासाठी ते कट ऑफ वाढवून टाकतात आणि त्याच्यानंतर ते तिथं जॉईनिंग करतात आणि त्याच्यानंतर अधिकारीचं झाला तर तिथं निघून जातात. ज्या पद्धतीने IBPS ने ठरवलं की पहिली SBI च्या निकाल लागेल, त्याच्यानंतर राष्ट्रीयकृत बँकांचा लागेल आणि त्याच्यानंतर RBI RRB लागेल. त्याच्यामध्ये पण पहिले अधिकारी लेवलचा पहिले निकाल लागेल आणि त्याच्यानंतर लिपिकचा लागेल. म्हणजे काय की समजा आता एखादा विद्यार्थी कृषी सेवेत सिलेक्ट झाला तर तो कंबाईनचा PSI STI SO परीक्षेला बसणारच नाही ना, किंवा हेच उमेदवार क्लर्कला पण बसतात मित्रांनो, तसेच सरळ सेवेला पण बसतात मित्रांनो. आता त्यांच्यामुळे होतं ना मित्रांनो. आता समजा हा रिझल्ट नाही तर तो मुलगा काय करणार आहे, त्यालाही घरचे विचारतात की अरे तू इतक्या वर्षापासून अभ्यास करतो, तू पास होत नाही, मग तू ही परीक्षा देतो, त्याचा अभ्यास चांगला असतो, ही परीक्षा देतो, ही परीक्षा देतो, याच्यापैकी ठिकाणी सिलेक्ट होऊन जातो. सिलेक्ट झाल्यानंतर बघा MPSC आणि क्लर्कला तर तिथं वेटिंगचा संबंध नसतो, इथं सरळ सेवेला तरी ठीक आहे, वेटिंग मधनं काही उमेदवारांना मिळेल चान्स, मग हा इथं सिलेक्ट होतो, ही जागा त्यावेळी मिळत नाही. किंवा इथं जरी तो प्रिलिमला आला तरी तो कट ऑफ वाढून देतो ना, एक जागा का होईना तो स्वतः घेतो, पण तो स्वतः जर कृषी अधिकारी झाला तर तो या खालच्या एक्झाम देणार नाही. इथं नवीन उमेदवारांना परीक्षेची संधी जी आहे तर ती मिळू शकते. तर हा एक तोटा जो आहे ना तर तो होत असतो आणि हाच MPSC ला जे आहे तर ते कळत नाही अजून. कारण की काय होतं मित्रांनो, ग्रामीण भागातून विद्यार्थी येतात किंवा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी खूप काही गोष्टींचं सॅक्रिफाईस केले. मी पाहिलेले कृषीमधले माझ्या ओळखीचे काही उमेदवार आहेत, त्यांनी चांगली परीक्षा दिलेली, त्यांनी त्यांचा म्हणजे चांगली नोकरी, चांगली सॅलरी असलेली नोकरी त्यांनी सोडून कृषी परीक्षेचा अभ्यास केला. त्यांना वाटलं की चांगली संधी आहे, डिस्क्रिप्टिव्ह मध्ये माझा चांगलं आहे, पण त्याच्यानंतर आता रिझल्ट जो आहे तर तो लागत नाही. तर MPSC ला विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या कृषी सेवा उमेदवारांचा रिझल्ट जो आहे तर तो लावून दिला पाहिजे. आणि कृषी भरती संदर्भात सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला मित्रांनो आपल्या या चॅनलवर ignite agricos मिळत असतात. म्हणून तुम्ही आपले हे चॅनल महाराष्ट्रातले एक नंबर 1 चॅनल आहे, ॲग्रिकल्चर ॲग्री संदर्भात काही अपडेट असेल तुमची सरकारी नोकरीची ती या चॅनलवर येतच असते, म्हणून तुम्ही हे चॅनल आजच जॉईन करून ठेवा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.